मन तृप्त करणारा आणि घरात सगळ्यांना आवडणारा असा वरण-भात आज आपण करतोय. इथे मी जुने तांदूळ घेतले आहे, अर्धा वाटी जुने तांदूळ आहेत हे, आणि याला तीन ते चार वेळा छान स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून यातली बोरिक पावडर निघून जाणार. तुम्हाला जर माझ्या चॅनलवर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी इथे तुरीची डाळसुद्धा घेतली आहे, ही एक वाटी आहे आणि यालासुद्धा आपण तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यामध्ये आपण अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे. ही सुद्धा तुरीची डाळ जुनीच आहे. एक इंच बोट बुडतंय का हे चेक करायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पाच ते सहा मेथीचे दाणे घातलेले आहे. आता तांदळातसुद्धा आपण दीड वाटी पाणी घालतोय. ज्या वाटीने आपण पहिले मेजरमेंट घेतलं होतं तीच वाटी इथे आहे. आता खाली एक रिंग घाला, रिंग नसल्यास एखादी ताटली ठेवा, ती बुडेल इतकं पाणी घाला आणि त्यानंतर डाळ ठेवायची, त्यावर एक ताटली ठेवायची, तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर पुन्हा एक ताटली ठेवायची. कुकरची रिंग नीट आहे ना ते चेक करायचे आणि त्यानंतर कुकरला शिट्ट्या होऊ द्यायच्या. तीन शिट्ट्या हाय फ्लेमवर होऊ द्यायच्या, त्यानंतर पाच ते सहा मिनटं लो फ्लेमवर कुकर तसाच ठेवायचा. थंड झाला की वरण काढून घेतलं. वरणावर पहा जास्तीचं पाणी दिसतंय, ते वेगळं करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला छान हाटून घ्यायचं. पाणी वेगळं केलं की वरण हाटणं सोपं होतं आणि दाणा दाणा छान मऊसूद होऊन जातो. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग आवडत असेल तर घाला आणि त्यानंतर यामध्ये जे आधी वेगळं केलेलं गरम पाणी होतं ते घाला. आपल्या कन्सिस्टन्सीनुसार वरणाला पातळ करून घ्या आणि आता आपण भाताची मूद तयार करूया. या वाटीला मी पाणी लावून घेतलं आहे, त्यानंतर याच्यात भात आपण घालतो आहे आणि हा भात नीट दाबून घ्यायचा आणि आपल्या ताटावर अशा पद्धतीने घालून घ्यायचं, जेणेकरून ही आपली मूद तयार होते. नैवेद्यात खूपदा मूद करतात आणि मग वरण वाढतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरम गरम वरण-भात तयार झाला आहे आणि यावर तूप आणि लिंबू अप्रतिम मस्त लागतो. गरम गरम खाऊन पहा.